जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीने एक जुलै पासून मार्केटची वेळ बदललेली आहे. आता पहा साडेसात वाजलेले आहेत, सगळ्या गाड्या लावण्यात आलेल्या आहेत. आठ वाजता लिलाव सुरू होणार आहे. सध्या बाजारभाव तीनशे ते पाचशे रुपयापर्यंत मिळतोय. आज सुद्धा बाजारभाव त्याच्यापेक्षा अधिकचा मिळेल अशी शेतकरी बांधवांना अपेक्षा आहे. शेतकरी बांधव दूरवरनं येतो, यंदाचं सीझन त्यांचं पूर्णपणे तोट्यामध्ये गेलेले. सध्या जो बाजारभाव मिळतोय त्याच्यामध्ये वर्षभरात होणारा खर्च काय वसूल होणार नाही. आपल्यासोबत आपटाळ्याचे काही शेतकरी आहेत. भाऊ नमस्कार, सकाळी किती वाजता आले?
नमस्कार सर. सकाळी सहा वाजता आलो.
सहा वाजता आले. मार्केटची वेळ आता बदललेली आहे, काय सांगाल,
हो. नाही, वेळ बदलली काय आली माहिती का, वेळ बदलल्यामुळे उलट अजून प्रॉब्लेम व्हायला लागलेले आहे.
काय प्रॉब्लेम आला?
ते इथं येऊन दोन दोन एक तास थांबावं लागतं आणि गाड्यांची लाईन आहे का तिकडं फार बरेच लांब लागले गाडी बायपासपर्यंत.
मग अगोदर पण लागायची ना,
नाही, अगोदर लागायची, पण काय व्हायचं का इथं जे पहिले आलेले शेतकरी त्यांना अडकून राहायला नव्हतं लागत. त्यांचे गाड्या खाली व्हायच्या, ते आतमध्ये यायच्या. आता ते बाहेर ते लोक वेटिंगला दोन तास थांबणार, इकडं आम्ही पण थांबून राहणार. बाकीचे कामांचं नियोजन फसते सगळं.
म्हणजे पूर्वीचीच वेळ ठेवायला पाहिजे होती.
तर हे दोन दिवस करून पाहिलं मार्केट कमिटीने, पण ते काय नियोजन व्यवस्थित वाटत नाही बाजार समिती.
तर दोन तारखेला बाजारभाव काय होता?
दोन तारखेला पाचशे पर्यंत होतं, पाचशे ते सातशे, चारशे जसं असेल तसं व्हरायटीनुसार होतं.
यंदाचा सीझन जरी बाजारभाव वाढले तरी सीझन पूर्णपणे फेल गेलाय, खर्च वसूल होईल?
सीझन फेल आहे. हा, खर्च वसूल व्हायचं लय अवघड आहे, एकदम कठीण.
आता पावसाचा फटका खूप आहे,
पावसाने पण म्हणजे पूर्णपणे जवळजवळ तुम्हाला सांगतो पन्नास साठ टक्के माल तर खराबच झालेले.
पन्नास साठ टक्के माल खराब झालाय. भाऊ नमस्कार, तुम्ही कुठून आले? तुम्ही पण आपटाळ्याचे. मफलरवाले बाबा नमस्कार, तुम्ही कुठून आलात?
नमस्कार. पळसपूर,
पळसपूर म्हणजे पारनेर.
पारनेर.
किती टोमॅटो आहेत?
टमाटे दोन एकर.
दोन एकर. कुठली व्हरायटी?
जाम तेहतीस.
चांप तेहतीस.
हा
कितवा तोडा आहे?
हा तिसरा तोडा आहे.
आता एवढ्या दूर टोमॅटो विक्री करायला येता, काही वाहतुकीचा त्रास वगैरे किंवा वाहतुकीचा खर्च जास्त?
हा ना तो आम्हाला एक खान पडलेला आहे.
इकडचे सवयच आहे, दरवर्षी येता, दरवर्षी येता.
हा, सवय सवय पडून गेली ती दरवर्षी.
यंदाचा सीझन कसा गेला?
यंदा सीजन जरा जमत्यामच चाललाय.
जेमतेम चाललाय.
पाऊस भरपूर आहे,
सध्याचे बाजारभाव
मालाची नुकसान झालेली, बाजार भाव काय त्या पटीत मिळत नाही.
नुकसान क्षेत्राचं खूप झालंय.
असं
काय सध्या बाजार काय आहेत?
बाजार काय आता पाचशे सहा सहाशे पूस झाले आता.
पाचशे सहाशे.
हा,
किती रुपये बाजारभाव जर मिळाला तर यंदाचा तोटा कव्हर होईल?
नाही ते नाही तर तुलनाच नाही करू शकत ती, कारण तेवढं नुकसान तेवढं झाले ना.
तुलनाच करू शकत नाही. नुकसान यंदा खूप झालेलं आहे,
हा, तो तोटा भरून निघाला असं वाटत नाही.
तोटा भरून निघेल असं वाटत नाही.
हा,
आता मार्केट कमिटीची वेळ बदलली ती योग्य अयोग्य?
काय नाही, ते तसं अयोग्यच झाल्यासारखं वाटतं तसं.
अयोग्य वाटतं का बरं अयोग्य?
कारण गाड्या इथं चार वाजता येतात,
चार वाजता येतात, पहाटे यावं, मग थोडं उशिरा निघायचं ना मग.
थांबू राहावं लागतं ना. हम्म नाही, पण असं कोण क- हे करू शकतो ना?
हा, प्रत्येकाला घाई असते, आपला नंबर पुढे लागला पाहिजे.
इथं प्रत्येकाला गाय असती, पुढं लागला पाहिजे. कारण
काय घ्यायचं?
शेठ नमस्कार.
या- बोला ना जरा.
आता टोमॅटो मार्केटची वेळ बदललेली आहे, ती वेळ आठ ते दुपारी तीन केलेली आहे.
हम्म.
काय योग्य अयोग्य?
एकदम योग्य सीट आहे आमच्यासाठी, शेतकऱ्यासाठी बी योग्य सीट आहे समजा.
योग्य वेळ आहे. बघा, तर व्यापारी म्हणतात, शेजारी शेतकरी त्यांचं म्हणणं आहे अगोदरची वेळ योग्य होती,
नाही, पण ते दोन जवळजवळ दोन एक तास वेटिंगला थांबावं लागतं ना आठ वाजेपर्यंत. सकाळी सहाला आलं ना.
थोडं उशिरा निघायचं ना मग.
नाही नाही ना, निलाव निलाव एकदम व्यवस्थित पद्धतीने चालू होऊ राहिला आता सध्या. व्यापारी बी घाई गडबड नाही येऊ राहिला पुढच्या मार्केटचं बी.
काय आज बाजारभाव काय मिळेल?
आज बाजार भाव तेच राहील, कालचंच राहणार आहे रिबो.
काय काल बाजारभाव काय होता?
साडेतीन, चार, पाच, साडेपाच.
सुपरला
सुपरला चार, साडेचार, पाच.
आर्यमानला बाजारभाव काय?
आणि मला पाच रुपये गेले ना काल, साडेचार.
अथर्व,
आता गेलं तीन, साडेतीन.
साऊ
सौ पाच, साडेपाच रुपये.
बासष्ट बेचाळीस.
पाच रुपये सात, साडेतीन, चार.
आज बाजारभाव वाढतील अशी आपण अपेक्षा व्यक्त करूया.
नाही.
व्यापारी बांधवांनो, शेतकऱ्यांची काळजी घ्या. शेतकरी खूप कष्ट घेतो.
व- वाणी साहेब, पहिले आहे ना तुमचा आभार मानतो का बा तुम्ही बा शेतकऱ्यांची बाजू मांडताय बा रोज येऊन.
अहो, आम्ही शेतकरी, व्यापारी सुद्धा शेतकरीच आहे. ठीक आहे, तर शेवटी
नाही बा, आम्हाला घरी बसून सुद्धा पाहायला भेटतंय बा, तुम्ही सगळं बाजार समितीची माहिती पुरवताय आमच्यापर्यंत, त्याबद्दल तुमचं मनापासून आभार आहे बरं का साहेब. कारण आमची बाजू मांडणार कोण नाही, पण तुम्ही आहेत बा बाजार.
शेतकऱ्यांच्या मालाला चार पैसे अधिकचे मिळाले पाहिजे. व्यापाऱ्यांनी सुद्धा आपण शेतकऱ्यांचं काही देणं लागतो. शेवटी शेतकरी आहे तर आपण आहे, याचं सुद्धा भान सदैव असायला हवं.
बरोबर आहे, बरोबर आहे. नाही, आमची बाजू तुम्ही शंभर टक्के मांडताय.
नमस्कार, तुम्ही कुठून आले?
संगमनेर.
संगमनेर.
हम्म.
टोमॅटो विकायला आले का घ्यायला आले?
गेला.
घ्यायला आले. आता तिकडे मार्केट आहे ना?
पुढं
तिकडे संगमनेरला काय परिस्थिती
तिकडे आहे ना,
आहे ना? तिकडे काय बाजारभाव आहे?
तिकडे ना माल जुने झाले, जुना.
माल जुने झाले. नारायणगावच्या मार्केटबद्दल काय सूचना?
काय म्हणते?
नारायणगावच्या मार्केटला काही सूचना आहे का?
नाही नाही.
काय सूचना नाही. आता बघा, इकडे शेतकरी आहेत, सकाळी लवकर येतात. भाऊ नमस्कार, तुम्ही कुठून आले?
नमस्कार. दातवाडी. दातवाडी.
दातखिळवाडी. किती टोमॅटो आहेत?
आता सुरुवात झाली की कराय
सुरुवात आहे. कुठली व्हरायटी आहे?
साऊ.
साऊ. किती खर्च आला यंदा?
काय लाखभर रुपये खर्च आहे.
लाखभर रुपये खर्च. किती क्रेट निघतील यंदा?
हजार बाराशे क्रेट झालं पाहिजे, पावसाने साथ दिली तर.
हजार बाराशे जायला पाहिजे पावसाने साथ दिली तर.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.